मुख्यमंत्री फडणवीसांनी पूरग्रस्त भागामध्ये काल पाहणी केली आणि या पाहणीनंतर आता फडणवीसांची सोशल मीडियावरची पोस्ट समोर आली आहे. बळीराजा पुन्हा उभा राहील असा विश्वास फडणवीसांनी या पोस्टमध्ये व्यक्त केला आहे. वाहून गेलेली पिकं पाहून मन विषण्ण झालेलं आहे असंही फडणवीसांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या मातीमध्ये संकटावर मात करण्याची ताकद आहे असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केलाय. तसंच सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे असंही त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. तर पूरग्रस्त भागाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केलेली होती आणि ही पाहणी झाल्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली आहे. यामध्ये त्यांनी आपल्या मनातल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मात्र त्याच वेळेला महाराष्ट्राच्या मातीमध्ये संकटावर मात करण्याची ताकद असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
मर्यादा वाढवून
तर फडणवीसांनी काय म्हटलेलं आहे या पोस्टमध्ये पाहूयात.
आमचं म्हणणं आहे, नैसर्गिक आपत्ती कोणी रोखू शकत नाही, पण पाणी कमीत कमी आमच्या क्षेत्रात नुकसान व्हावं एवढीच आमची मागणी आहे. त्यासाठी स्ट्रॉंग काहीतरी.
महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि लातूर जिल्ह्यातील औसा आणि निलंगा तालुक्यातील पूरग्रस्त भागांची पाहणी केली. शेतकऱ्यांची वाहून गेलेली पिकं, गुरढोरं, घरांमध्ये शिरलेलं पाणी, उद्ध्वस्त झालेले संसार हे सर्व पाहून मन विषण्ण झालंय. अशा संकटावर मात करण्याची ताकद महाराष्ट्राच्या मातीत आणि बळीराजाच्या मनगटात आहे आणि सरकार म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत. या आपत्तीमध्ये शेवटच्या घटकांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. शेती, घरं, शाळा, रस्ते, सार्वजनिक सुविधा जिथे जिथे मदतीची गरज आहे तिथे शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. या कठीण काळात आपल्याला एकमेकांना धीर द्यावा लागेल. शासनाची सर्व यंत्रणा कार्यरत आहे, मदत पोहोचवली जात आहे आणि पुढेही आधारासाठी हात आखडता घेतला जाणार नाही. हे संकट तात्पुरतं आहे. बळीराजा पुन्हा उभा राहील आणि त्याच्यासोबत महाराष्ट्रही अधिक सक्षमपणे पुढे जाईल असं या पोस्टमध्ये देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
Zee 24 Taas.